वकील असीम सरोदेंनी शिंदे गटावर गंभीर आरोप केले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत गुवाहाटीला गेलेल्या दोन आमदारांना मारहाण झाली होती. आमदारांनी हॉटेलमध्ये एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा प्रयत्न केला होता असे गंभीर आरोप सरोदेंनी केलेले आहेत.
त्यांना त्या गुवाहाटीच्या हॉटेलमध्ये प्रचंड मारहाण करण्यात आली. त्यानंतर आणखी एका आमदाराला मारहाण करण्यात आली. या दोन आमदारांना कोणी मारहाण केली? जिथे वरच्या मजल्यावर काही एअर होस्टेसेस राहत होत्या. माझा प्रश्न आहे की त्या हॉटेलमधल्या लिफ्टमध्ये एअर होस्टेसच्या छातीवर हात कोणी नेले? एअर होस्टेसचा विनयभंग करण्याचा आणि लैंगिक अत्याचार करण्याचा प्रयत्न कोणी केला?
असीम सरोदे हा उबाठा गटाला मिळालेला नवीन पोपट आहे आणि याला आता स्वतःची प्रसिद्धी मिळवण्यासाठी काही असे आरोप करणं गरजेचे आहे म्हणून ते केलेले आरोप आहे. त्या आरोपामध्ये काही तथ्यही नाही. आता उबाठा गटाला अशाच लोकांची आवश्यकता आहे.